ही माती अशी सुकलेली बघा घटस्थापनेसाठी खूप ओली होती. अगदी 10-15 मिनिटं आपल्याला ही तव्यावर ठेवायची आहे. अशा पद्धतीने गॅस बारीक करून ठेवलेला आहे. मी पहिल्यांदा गॅस मोठा केला होता, नंतर हा गॅस बारीक केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही माती आपल्याला अशी तव्यावर ठेवून सुकवायची आहे. अजून पण ओला पण आहे भरपूर. यामुळे घट पण चांगले उगवतात. माती एकदम स्वच्छ होते अशी गरम केल्यानंतर, बुरशी राहत नाही मातीमध्ये. ही त्याआधी मी गरम करून ठेवलेली होती. ही खूप अशी बारीक हाताने अशी हे होते. तुम्हाला घट घातल्यानंतर पण मी माझा व्हिडिओ टाकेन, बघू शकता नंतर तुम्ही. पूर्ण सुकलेली आहे माती ही. याला काही चाळायची गरज नाही आहे. यातले असे खडे वगैरे काढून टाकायचे आपण. बघा ही वाफ कशी निघून जाते यातली.
पूर्ण खाली ही माती सुकत आलेली आहे. बऱ्यापैकी वाफ कमी झालेली आहे, म्हणजे ही माती आता पूर्ण सुकत आलेली आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. असंच तव्यावर ठेवायची आहे माती. फक्त 15 मिनटं ठेवायची आहे. आपला प्रॉब्लेम मिटतो, नाही तर ओल्या मातीमध्ये घट घालणं फारच कठीण आहे. या मातीत घट घातल्यानंतर खूप छान असा उगवतो व्यवस्थित, वाढतो पण व्यवस्थित उंच असा. कसं आहे, याला गरम केल्यामुळे ते निर्जंतुक होती माती ही. याला मी आता गॅस बंद करणार आहे. तर आता ही थंड होईपर्यंत अशीच ठेवायची आहे. तर यानंतर आपल्याला ही माती अशा पद्धतीने तयार होईल, वापरायला तयार. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे लाईक करा, आवडल्यास शेअर पण करा. एक नवीन आयडिया सुचली म्हणून मी तुम्हाला सगळ्यांशी शेअर केलं, कारण हा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. कारण या पावसाळ्यात माती सुकलेली मिळत नाही आहे. तर मी हा व्हिडिओ बंद करते आता.